नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, बीकेपी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा घेऊन आलोय. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे भारत देशाचं संविधान बदलणार आहे आणि भारत देश हा हिंदू राष्ट्र बनणार आहे. म्हणजे भारताचे नाव बदलून, तसं पाहता भारतीय संविधान जे आहे जोपर्यंत घटना लागू आहे तोपर्यंत या देशाचं नाव बदलता येत नाही असं कलम आहे. परंतु जर देशाचं संविधानच बदललं तर मात्र देशाचं नाव बदलता येतं. तर त्यासाठी ह्या साधू संत पाखंडींचं आता सुरुवात झालेली आहे की हिंदू राष्ट्र म्हणून घोषित करायचं. तर हे हिंदू राष्ट्र घोषित केल्यानंतर याच्यामध्ये काय काय आहे, याचं संविधान लागू झाल्यानंतर कसं कसं असेल, काय असेल, तर त्याच्यावरती आपण बारकाईने नजर टाकणार आहोत. तर हाच विषय घेऊन आज आपण आलेलो आहे. तर सर्व हा विषय पाहण्या अगोदर, ऐकण्या अगोदर आपण जर चॅनलवरती नवीन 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 असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तसाच जर कोणी चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. अखंड हिंदू राष्ट्र म्हणजे काय किंवा हिंदू राष्ट्र म्हणजे काय? आता हिंदू राष्ट्र का आपल्याला निर्माण करायचंय? आपल्याला तर चंद्रावर जायचंय, आपल्याला तर दे जगात सगळ्यात मोठं मोठा म्हणजे सगळ्यात प्रगतशील देश बनवायचा आहे, अमेरिकेच्या पुढे जायचंय. म्हणजे दोन हजार चौदाला भारतीय जनता पक्ष जेव्हा सत्तेत आला तेव्हा हेच सांगत होता की आपल्याला जगात एक नंबरचा देश बनवायचा आहे, सगळ्या लोकांना काम धंदा गरिबी ठेवायची नाही, सगळं असं एकदम चकाचक बनवायचंय, स्मार्ट सिटी बनवायच्या त्या. असा आपण अनेक वल्गना नरेंद्र मोदीच्या ऐकल्या आणि त्या वल्गनावरती आपण मतदान दिलं. आणि आता आपण ऐकतोय की हिंदू राष्ट्र, हिंदू राष्ट्र, हिंदू राष्ट्र. हिंदू राष्ट्र जर बनवायचं असेल तर हिंदू राष्ट्राची कसं असेल हिंदू राष्ट्र? जे आता जे कुंभमेळ्यामध्ये सव्वीस जानेवारीला सव्वीस जानेवारीच्या दोन दिवस अगोदर म्हणजे तिथल्या ज्या शंकराचार्य साधू संत पाखंडी सगळे जमलेले ह्यांनी जे अं, सांगितलेलं आहे इथं सव्वीस तारखेच्या दोन दिवस अगोदर त्यांनी संविधानाची अं, हे केलं, संविधान कसं तयार करणार आहे असं, म्हणजे बारा महिन्यात बारा बारा महिने बारा दिवसात संविधान तयार केलेलं आहे. त्या संविधानामध्ये काय काय म्हटलं आहे किंवा तो देश कसा चालेल हिंदू राष्ट्र पुढच्या वेळेस, म्हणजे भारतीय संविधान जर आता नष्ट केलं तर संविधान जे हिंदू राष्ट्राचं जे संविधान येणार आहे तर त्याच्यामध्ये देश कसा चालणार आहे. देशाचा जो राष्ट्रप्रमुख आहे म्हणजे आताचा जो आपला राष्ट्रपती आहे तसाच तो राष्ट्रप्रमुख असणार आहे, म्हणजे हिंदू राष्ट्र का प्रमुख, हिंदू राष्ट्राचा प्रमुख असणार आहे. त्याला धर्मशास्त्र आलं पाहिजे, राज्यशास्त्र आलं पाहिजे आणि त्याचबरोबर तो ढालचा ढाल पट्टा तलवार चालवणे, युद्ध करणे, माझ्या असा घोड्यावर तगडा तगडा करून येणे, म्हणजे असं त्याला पारंगत सगळं शिक्षण आलं पाहिजे आणि त्याला राजकारणाचा पाच वर्षाचा अनुभव असला पाहिजे तर त्याला राष्ट्र प्रमुख बनता येईल. आणि त्याचं शिक्षण मात्र गुरुकुलमध्ये झालं पाहिजे. गुरुकुल हे काय, आता ज्या इंग्रजी मीडियम शिक्षण संस्था आहेत किंवा शाळा आहेत ह्या सगळ्या गुरुकुलमध्ये बदलल्या जातील. त्याच्यामध्ये तुम्हाला जसं संत साधू मुनी पहिलं जे आपण पाहिलेलं आहे की झाडाखाली बसून विद्यार्थी पुढे बसायचे, त्या विद्यार्थ्याचं ऐकायचं, त्याने थुंकलं तर ते थुंकी गिळून टाकायची, खकारला तर खकारा गिळून टाकायचा. म्हणजे असं जे पूर्वी होतं तसं हे हिंदू राष्ट्र बनवायचं या लोकांना. तर त्याच्यामध्ये हिंदू राष्ट्रचा जो प्रमुख असेल तो त्याला हे सगळं आलं पाहिजे, आता जे मी सांगितलं तसंच. त्याचबरोबर त्याच्या हाताखाली म्हणजे प्रधानमंत्री असेल, त्याला <clears throat> प्रधानमंत्री म्हणजे जस्टिस ऑफ हिंदू राष्ट्र असं त्याला म्हटलं जाईल. आणि चीफ ऑफ म्हणजे राष्ट्रप्रमुखाला चीफ ऑफ हिंदू राष्ट्र असं म्हटलं जातं, म्हटलं जाईल. आणि पंतप्रधान असेल पण देशातली जी न्याय न्यायव्यवस्था असेल म्हणजे सुप्रीम कोर्टाचा न्यायाधीश, राज्याचा न्यायाधीश म्हणजे राज्याचा न्यायाधीश असेल, जिल्ह्याचा न्यायाधीश असेल, तालुक्याचा न्यायाधीश असेल, म्हणजे न्याय प्रणाली जी असेल ही सगळी राष्ट्रप्रमुखाच्या हातात असेल. म्हणजे हिंदू राष्ट्राचा जो प्रमुख आहे त्याच्या हाती असेल, ती पंतप्रधानाच्या हाती असणार नाही. त्याच्या अंतर्गत ते काम करेल सगळं. म्हणजे हायकोर्टाचे जज, सुप्रीम कोर्टाचे जज हे सगळे. त्याचबरोबर ह्या मंत्रिमंडळाचं जे मंत्रिमंडळ असेल पंतप्रधानाचं, ह्या पंतप्रधानाच्या आधिपत्याखाली जे मंत्रिमंडळ आहे हे मंत्रिमंडळ मात्र त्यांना देखील पाच वर्षाचा अनुभव असला पाहिजे, त्याला धर्मशास्त्र आलं पाहिजे, राज्यशास्त्र आलं पाहिजे, पाच वर्षाचा अनुभव पाहिजे, तो देखील गुरुकुल मधूनच शिकून आला पाहिजे. आणि हे मंत्रिमंडळ चंद्रगुप्त मौर्याचं जसं मंत्रिमंडळ होतं म्हणजे सगळ्या विद्येमध्ये पाय पारंगत, म्हणजे त्याला ढालपट्टा आला पाहिजे चालवायला, तलवार आली पाहिजे चालवायला, पळायला आलं पाहिजे, उड्या मारायला आल्या पाहिजे, झाडावर चढता आलं पाहिजे, म्हणजे असा त्याला सगळा अनुभव असला पाहिजे, त्याला हे आलं पाहिजे, तरच तो मंत्रिमंडळामध्ये घेतला जाईल. आता खासदार म्हणून कसा निवडायचा? खासदार म्हटलं तर त्याला पंचवीस वर्षाचा असन तरच त्याने उभा राहायचं, परंतु त्याला मतदान करणारा मात्र सोळा वर्षाचा असणार आहे. आता जे आपल्याला अठरा वर्षाचा व्यक्ती मतदान करतो तोच हिंदू राष्ट्रामध्ये सोळा वर्षाचा असन. सोळा वर्षाच्या माणसानं पोरानं त्याला मतदान करायचं आणि तो खासदार म्हणून निवडून येणार आणि तो खासदार झालेला मंत्रिमंडळामध्ये मंत्री म्हणून जाणार आणि तो त्या मंत्रिमंडळामध्ये त्यांच्यावरती एक पंतप्रधान असणार. पंतप्रधानाच्या पंतप्रधान हे हे सगळे जण त्या राष्ट्रप्रमुखाच्या हाती असतील. म्हणजे जो आपला राष्ट्रप्रमुख आहे, पहिलं जसं राजेशाही होती त्यालाच राजाच म्हटलं जाईल, म्हणजे तो राजेशाही राजेशाही थाटामध्ये जीवन जगल, तो राजा असन. कुठं जर युद्ध लागला, आता समजा आपलं जर पाकिस्तान बरोबर युद्ध लागलं किंवा चीन बरोबर लागलं, तर तो असा विमानात बसून, पहिला असं घोड्यावर जायचे दगडाक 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 करत, पहिले गाड्या घोड्या विमानं नव्हती. आता तो म्हणजे जसा आता आपला नरेंद्र मोदी पंतप्रधान आहे, नरेंद्र मोदी विमानात बसणार आणि बॉर्डरवरती जाऊन थांबणार, म्हणजे आपल्या देशाची जी बॉर्डर आहे तिथं जाऊन थांबणार सगळं सैनिक घेऊन, आणि त्या सैन्यांना आदेश देणार आता युद्ध चालू करा, मग युद्ध चालू करायचं. असं हिंदू राष्ट्राची व्याख्या म्हणजे हिंदू राष्ट्रामध्ये असं नमूद केलेलं आहे. जे आता हिंदू राष्ट्राची जी घटना आलेली आहे या घटनेमध्ये असं म्हटलेलं म्हणजे तो स्वतः जाईन आणि स्वतः त्या युद्धाचं नेतृत्व करल. आता जे आपले जनरल प्रमुख आहेत, मिलिटरीचे प्रमुख आहेत, म्हणजे जलसेना, वायुसेना, दलसेना ह्याचे जे प्रमुख आहेत ह्याच्यावरती एक प्रमुख आहे, परंतु ह्या सगळ्याचा प्रमुख हा हिंदू राष्ट्राचा जो प्रमुख आहे तो असेल. म्हणजे तो स्वतः विमानात बसणार, नरेंद्र मोदी विमानात बसणार असा, आणि तिथं जाऊन युद्धाची युद्धाला म्हणजे सांगणार आता युद्ध करा चालू, मग ते युद्ध चालू करणार. म्हणजे अशा परिस्थितीचं हे हिंदू राष्ट्र निर्माण होणार आहे. आणि आता गुरुकुल मधून आल्यानंतरच त्याला अं, हे केलं जाणार आहे, म्हणजे जो गुरुकुलमध्ये शिक्षा घेणार आहे ते घेतलं जाणार आहे. आणि त्याला मंत्रिमंडळामध्ये जर <coughs> घ्यायचं म्हणलं किंवा त्याला जर खासदार आमदार करायचं म्हटलं तर बघा आता तुम्हाला आता जे गुरुकुलमध्ये कोणाला जाता येईल, जे गुरुकुल होणार गावगाव होणार. आता जसे आपली जिल्हा परिषदेची शाळा आहे, आता समजा बाबा पिंपरी खुर्द, शिरसवडी, माळवाडी, हडपसर, पुणे अशा ठिकाणी ज्या काही महानगरपालिकेच्या शाळा तशाच ग्रामपंचायतीच्या शाळा ज्या आहेत जिल्हा परिषदेच्या, त्या शाळेंची नावं बदलून गुरुकुल होणार. आणि तिथं जो मास्तर जो शिकतोय त्याला गुरुकुलाचा गुरु गुरु म्हणणार, त्याला गुरु प्रमुख म्हणणार. म्हणजे आणि तिथं शिक्षण कोण घेतलं जाणार त्या गुरुकुलामध्ये, तीन वर्षाचं मुलग आठ वर्षापर्यंत त्या गुरुकुलमध्ये शिकलं जाणार. आणि ज्या सगळ्या इंग्रजी शाळा आहेत त्या सगळ्या गुरुकुलमध्ये येणार. आणि आता सध्याचे जे अं, सरकारच्या मदतीने जे मदरसे चालतात, म्हणजे मुस्लिम समाजासाठी जे मदरसे चालतात, हे सगळे मदरसे पूर्णपणे बंद होणार. आणि हे गुरुकुल जे आहेत हे गुरुकुल कसे कसे चालणार, हे सामाजिक अं, अर्थव्यवस्था, वर्णव्यवस्था, म्हणजे वर्ण माणसाच्या वर्णावर्ण ह्याच्यावरनं त्याच्यावरती शिक्षण दिलं जाणार आणि तसंच ते सुरू राहणार. आणि या या हिंदू राष्ट्रामध्ये समजा एखाद्याने चोरी केली, दरोडा घातला, खून केला तर त्याला कठोरातली कठोर शिक्षा राहणार, म्हणजे कठोर त्याला शिक्षा अं, दिली जाणार. म्हणजे असं हिंदू राष्ट्रामध्ये सांगितलं गेलेलं आहे. तसंच कर प्रणाली कशी राहणार आहे, कर प्रणालीला देखील शेती असेल त्याला कर नाही, म्हणजे सध्याची जी कर प्रणाली आहे अशा पद्धतीनंच कर प्रणाली असेल. तसंच हिंदू राष्ट्रामध्ये जो मुलगा जन्म घेईल म्हणजे जन्माला येईल त्याला जन्मापासूनच सगळ्या ट्रेनिंग दिल्या जातील, त्याला व्यायाम शिकवला जाईल, ढालपत्ता, तलवार, कबड्डी, खो खो, म्हणजे हे जे राजे महाराजे जे करायचे का पहिले तलवारबाजी, नेमबाजी, हे सगळं शिकवलं जाईल त्याला, म्हणजे मिलिटरीचं ट्रेनिंग दिलं जाईल आणि त्याला मिलिटरीमध्ये पाठवलं जाईल, म्हणजे असं होईल. आणि जे हे जे जजेस वगैरे आहेत हे सगळे राष्ट्रप्रमुखाच्या आधिपत्याखाली काम करतील, म्हणजे असं एकंदरीत आहे. आता ह्याच्यामध्ये हिंदू राष्ट्रामध्ये मतदानाचा कुणा कुणाला अधिकार राहणार आहे? मतदानाचा अधिकार हा हिंदू राष्ट्रामध्ये जे हिंदू आहेत, बघा हे पुन्हा एकदा ऐका, जे हिंदू आहेत या हिंदूंनाच फक्त मताचा अधिकार राहणार आहे. याच्यामध्ये आता समजा बाबा आपल्या देशामध्ये जवळपास दहा धर्माची लोक राहतात, त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त मुस्लिम आहेत, मुस्लिम धर्म आहे, त्याच्या पाठोपाठ बौद्ध धर्म आहे, त्याच्या पाठोपाठ आहे पारशी आहे, ख्रिश्चन आहे. हे जे धर्म आहेत ह्या धर्माच्या लोकांना मतदानाचा अधिकार नाही. हे लोक देशात राहू शकतात फक्त, पण ह्यांना मतदान करायचा अधिकार नाही. म्हणजे असं हिंदू राष्ट्र होणार आहे. आणि त्यातच आता तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला जी पंच पंच वसंत पंचमी आहे, या वसंत पंचमीला जे ह्या पाखंडी लोकांनी, साधू संतांनी जे ही बनवलंय, संविधान बनवलंय हिंदू राष्ट्राचं, ते हिंदू राष्ट्राचं म्हणजे आता हे प्रयागधाम मध्ये जो मेळावा चाललाय कुंभमेळा, ह्या कुंभमेळ्यामध्ये ते हे केलं जाणार आहे, म्हणजे देशाला समर्पित केलं जाणार आहे, देशाला म्हणजे सगळीकडे ते टाकलं जाणार आहे, ते सरकारकडे पाठवलं जाणार आहे, सरकारकडे पाठवलं जाणार आहे. म्हणजे या संविधानामध्ये तुमच्या बौद्धांना म्हणजे बौद्ध समाजाला मतदानाचा अधिकार नाही, मुस्लिम समाजाला नाही, पारशीला नाही, ख्रिश्चनला नाही, जे काही इतर धर्म आहेत या काला बी मतदानाचा अधिकार नाही, फक्त हिंदूलाच मतदानाचा अधिकार राहणार आहे. आणि हे असं हिंदू राष्ट्र निर्माण केलं जाणार आहे. म्हणजे जे भारतीय जनता पक्षाचं होतं, अबकी बार चारशे पार, हिंदू राष्ट्र बनाएंगे, हिंदू का नारा बनाएंगे और फिर गुलामगिरी लाएंगे, असा जो त्यांचा नारा होता तो सध्या तसाच एकंदरीत दिसतोय. म्हणजे या देशाला गुलाम बनवायचंय, गुलामगिरी बनवायचंय. पूर्वी जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा फुले, अण्णाभाऊ साठे, छत्रपती शिवाजी महाराज असतील, जे मोठे मोठे नेते होते, या नेत्यांनी गुलामगिरीतूनच आपल्याला बाहेर काढलेलं आहे. आणि आता पुन्हा आपण मनुस्मृतीचे गुलाम बनू लागलेलो आहे. परंतु आपल्याला त्यातून बाहेर काढण्यासाठी पुन्हा बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, महात्मा फुले जन्माला येणार नाहीत. त्यामुळे सध्या तरी सर्वांनी सावध झालं पाहिजे. एकंदरीत असंच म्हणजे हिंदू राष्ट्र बनवू द्या, पण त्याच्यामधले जे काय म्हणजे हिंदू राष्ट्र बनणार कसं? या देशात जर एवढ्या अठरा पगड जाती राहतात, साडेसहा हजार जातीचे लोक राहतात, दहा धर्माचे लोक राहतात, तर हिंदू राष्ट्र कसं बनल? जर हिंदू राष्ट्र बनवायचं असेल तर वेगळं वेगळं ज्या वेळेस होईल, बौद्धांचं वेगळं राष्ट्र, ख्रिश्चनांचं, असं जर झालं तरच हिंदू राष्ट्र बनेल, किंवा ह्या लोकांची काहीतरी व्यवस्था करावी लागेल तेव्हाच हिंदू राष्ट्र बनेल. तत्पूर्वी हिंदू राष्ट्र बनणं हे कठीण आहे. परंतु सध्या भारतीय जनता पक्षाचं तर सध्या हे सुरू आहे हिंदू राष्ट्र बनवण्यासाठी. तर आज जेवढी माहिती आपल्याकडे उपलब्ध तेवढंच आज सांगितलं. आज एवढंच. कॅमेरामन उदय समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.